या ठिकाणी मोशी टोल नाक्यावरती आपण आहोत. विशेषतः आपण जर पाहिलं तर या पुणा नाशिक हायवेची खूप मोठी ट्राफिक ट्रॅफिक समस्या आपल्या भागामध्ये आहे. चाकण इंडस्ट्रीयल्स असेल किंवा भोसरी इंडस्ट्री असेल, या भागात खूप मोठ्या प्रमाणावरती दळणवळण होते. काही दिवसापूर्वी हा टोल नाका बंद होता. आत्ता जागेवरती आपण जर पाहिलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी ट्रॅफिक होते आणि नागरिकांना, स्थानिक नागरिकांना विशेषतः या ट्रॅफिकला सामोरं जावं लागतं. आपण जर पाहिलं तर नव्यानं या ठिकाणी टोल नाका चालू करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं हा निर्णय लोकहिताचा नसून या लोकांचं आर्थिक नुकसान या ठिकाणी होणार आहे. विशेषतः वेळ लोकांचा जो वाचत होता टोल नाका बंद असल्यामुळं, तो पुन्हा चालू केल्यामुळं या वेळेचा टायमिंग शेड्यूल लोकांचं मॅच होणार नाही. त्यामुळं माझी प्रशासनाला हीच विनंती आहे की आपण जर पाहिलं तर पूर जुन्या काळात जजिरा कर ज्या पद्धतीने होता त्या पद्धतीने हा नव्याने या ठिकाणी टोल नाक्याचा कर जनतेवरती लादला जाणार आहे. मोशी ग्रामस्थांच्या वतीनं आणि समस्त या ठिकाणच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आमची मागणी आहे की हा टोल नाका जसा बंद होता तसाच ठेवावा, ही विनंती मी प्रशासनाला करतो. आणि जर हा टोल नाका बंद नाही केला तर आम्ही या ठिकाणी सर्व मोशी ग्रामस्थ असेल, आजूबाजूच्या गावातले सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन या ठिकाणी आंदोलन करणार आहोत, असा मी प्रशासनाला इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.